एक शायर असं म्हणतो की आग बस्ती में लगी तो घर सबके जलेंगे. हे ज्या पद्धतीने मणिपूर जाळत आहे ना साहेब, मणिपूर ज्या पद्धतीने जळत आहे, बेटी बचाव बेटी पढाव सांगतात नरेंद्र मोदी, या भाजपला लाज नाही. आमच्या बहिणी इथे बसल्या आहे, आपल्याच बहिणी असतील, कोणाची पत्नी असेल, कोणाची आई इथे बसली असेल. आणि त्या दोन आदिवासी महिलांना त्या मणिपूरमध्ये त्यांचे कपडे उतरवले आणि त्यांची नग्न धिंड काढली, नग्न. या देशाचा पंतप्रधान दोन महिने त्याच्यावर बोलत नाही साहेब, दोन महिने. त्या पंतप्रधानाने त्या घटनेचा निषेध करावा यासाठी लोकांना आंदोलन करावं लागतं. यापेक्षा हलक्या दर्जाचा माणूस कोण असेल जगात? आणि मग त्यांनी कुठेतरी निषेध केला. माझा तुम्हाला प्रश्न आहे, ही जर अवस्था आमच्या घरात झाली तर, आमच्या घरातल्या आमच्या बहिणीसोबत, आमच्या आईसोबत, आमच्या मुलीसोबत झाली तर काय करू आम्ही? एक तर आम्ही फाशीवर लटकून घेऊ स्वतःला, नाहीतर बंदुका घेऊ हातामध्ये. आज त्या मणिपूरमध्ये तेच चित्र आहे, लोकांनी बंदुका हातात घेतलेल्या आहेत आणि हे वर मुजुरी करतात साले, सांगतात देश मजबूत हातो में, मारू साला कान पडत, देश मजबूत हातो में. दोन महिलांची नग्न धिंड काढले जाते आणि या देशावरचा डाग आहे त्या महिलांची धिंड. म्हणजे आपण नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीची पूजा करतो, म्हणजे स्त्री शक्तीची पूजा केली जाते या देशामध्ये, आणि त्या देशामध्ये दोन महिलांची जर धिंड काढली जाते, ही जबाबदारी कोणाची? तो म्हणते नरेंद्र, तो अमित शाह वो गृहमंत्री बडा कडक आहे. कैसा कडक आहे? भोकाचा कडक आहे तो, बोलत नाही, बांगड्या घातल्या त्याने हातामध्ये तिथे. नाही, मला कसं मी चिडीतून बोलतो, असा या गोष्टीचा वाटतं तेवढं निषेध मला कसा आहे. आज ही जी परिस्थिती आहे भयावह आहे, भयंकर परिस्थिती आहे, म्हणून चीड येते की देशात चाललं काय आहे. वरून मुजुरी करतात की म्हणे तो अमित शाह खूप मजबूत गृहमंत्री आहे, देश मजबूत हातों में आहे. ही परिस्थिती आहे, ही पद्धत आहे देश चालवण्याची. आणि अशा असल्या लोकांना, घाणेरडे लोक आहेत ही, ही O B C, S C, S T, आदिवासी विरोधातली लोक आहेत.